नमस्कार. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी. विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण. श्रीकृष्णाचा जन्म श्रावण मासी अष्टमीला म्हणजे आज रात्री 12 वाजता झाला. श्रीकृष्णाच्या लीला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याला खट्याळ कृष्ण का म्हणतात हेही सगळ्यांना माहिती आहे. भयंकर खट्याळ होतं. तर आजची माझी कविता कृष्णावरच आहे, ऐकूया. श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण मासी अष्टमीला जन्मला वासुदेव देवकीचा तान्हा. श्रावण मासी अष्टमीला जन्माला वासुदेव देवकीचा तान्हा. गोकुळात नंदा घरी वाढला बनून यशोदेचा कान्हा. गोकुळात नंदा घरी वाढला बनून यशोदेचा कान्हा. लोभस सुंदर चेहरा जरी वर्ण असे सावळा. लोभस सुंदर चेहरा जरी वर्ण असे सावळा. अलगद मुरली ओठावरी बघून राधा होई बावरी. अलगद मुरली ओठावरी बघून राधा होई बावरी. कृष्ण सुदामा सखे सोबती भेदभाव नसे गरीब श्रीमंती. कृष्ण सुदामा सखे सोबती भेदभाव नसे गरीब श्रीमंती. खाऊनी सुदाम्याचे पोहे जपली कृष्णाने मैत्रीची नाती. खाऊनी सुदाम्याचे पोहे जपली कृष्णाने मैत्रीची नाती. दही लोणी चोरून खाई सोबत सवंगड्यासह देई. दही लोणी चोरून खाई सोबत सवंगड्यास देई. बालपणीचा कृष्ण खट्याळ यशोदेस भारी त्रास देई. बालपणीचा कृष्ण खट्याळ यशोदेस भारी त्रास देई. डोईवर घेऊनी घागर गवळणी जाती पाण्यावर. घेऊनी डोईवर घागर गवळणी जाती पाण्यावर. वाट अडवणी तयांची कृष्ण फोडी घागर. वाट अडवणी तयांची कृष्ण फोडी घागर. बालपणीच्या लीला अगाध केला पुतना मावशीचा नाश. बालपणीच्या लीला अगाध केला पुतना मावशीचा नाश. कंसाचाही वध केला कालिया स्पर्शाचा विनाश. कंसाचाही वध केला कालिया सर्पाचा विनाश. आज आहे जन्माष्टमी बाळ गोपाळांचा मेळा.
आज आहे जन्माष्टमी, बाळ गोपाळांचा मेळा, स्मरणात आहे माझ्या खट्याळ कृष्ण सावळा. स्मरणात आहे माझ्या खट्याळ कृष्ण सावळा. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.